नमस्कार, Sahyadri News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर दैनिक लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार जयेश भाऊ निरपळ आहेत. त्यांच्याविषयी आपण गंगापूर खुलताबाद विधानसभेच्या जे आत्ताच नुकत्याच निवडणुका झाल्या त्याबद्दल चर्चा करणार आहोत. नमस्कार जयेश भाऊ, गंगापूर खुलताबाद विधानसभेच्या ज्या नुकत्याच निवडणुका पार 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 पडल्यात, तर यामध्ये भाजपचे विद्यमान आमदार प्रशांतजी बंब हे विजयी झाले आहेत, परंतु त्यांना मागच्या मतांच्या तुलनेत ह्यावेळेस कमी मताधिक्य भेटले आहे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. आपण चर्चेसाठी मला आपल्या न्यूज चॅनलवरती बोलवलं त्याबद्दल सह्याद्री न्यूजचे मनपूर्वक आभार. विजयी उमेदवार Prashant Bamb यांचंही मनपूर्वक अभिनंदन. सगळ्यात अगोदर सांगायचं झालं तर कुठल्याही स्टँडिंग उमेदवाराला अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसत असतो. Prashant Bamb हे गत पंधरा वर्षापासून मतदारसंघाचं नेतृत्व करतात. अगदी सांगायचं झालं तर वाराणसीमध्ये देखील यंदा झालेल्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांचं मताधिक्य घटलं होतं. तर त्यामुळं नैसर्गिक राजकारणाचा हा नियम आहे की कुठल्याही स्टँडिंग उमेदवाराला हे मताधिक्य घटत असतं. मात्र Prashant Bamb यांचं दोन हजार नऊ दोन हजार चौदामध्ये पंचरंगी निवडणुका होऊनही चांगल्या प्रकारे त्यांना मताधिक्य मिळालं होतं आणि दोन हजार नऊला तर दुरंगी लढत होऊनही ते जवळजवळ एक लाखाहून अधिक त्यांनी मतं घेतली होती आणि संतोष माने यांचा त्यांनी पराभव केला होता. मात्र यावेळी त्यांच्यासमोर तगडं आव्हान सतीश चव्हाण यांच्या रूपाने होतं. सतीश चव्हाण यांच्याकडे विधान परिषदेचा सतरा वर्षाचा अनुभव होता. सोबत त्यांनी एक चांगल्या प्रकारे फळी उभा केली होती आणि गत तीन वर्षामध्ये तयारी करत असताना सतीश चव्हाण यांनी चांगल्या प्रकारे कामं केली होती आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये खूप चांगल्या प्रकारे तुल्यबळ लढत होईल अशी अपेक्षा होती आणि ती अपेक्षा मतदारांनी खरी ठरवली आणि त्यामुळे कदाचित Prashant Bamb यांचं मताधिक्य घटलं असेल.
या निवडणुकीत विद्यमान आमदार Prashant Bamb यांच्या जमेच्या बाजू काय होत्या असं आपल्याला वाटतंय?
विद्यमान Prashant Bamb यांच्याबद्दल सांगायचं तर ते नेहमीच नियोजनामध्ये पुढे असतात, हे आपण अनेक निवडणुकामध्ये पाहिलेलं आहे. म्हणजे विधानसभेचेच नाही, स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा पतसंस्थांच्या ज्या कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, या निवडणुकामध्ये आपण त्यांचं जे शेवटच्या टप्प्यातलं परफेक्ट नियोजन आहे ते अनुभवलेलं आहे. ते नियोजन असेल, सोबत त्यांनी मतदारसंघामध्ये सर्व धर्मियांच्या ज्या राब राबवलेल्या तीर्थयात्रा असेल, सरकारच्या ज्या योजना आहेत, मी असं म्हणेल की त्यांनी त्या महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर राबवायला सुरुवात केली, ज्या योग्य घटकापर्यंत त्यांनी त्या पोहोच केल्या. तसेच गतकाळामध्ये जी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय ठरली ती देखील त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे राबवली, तो डाटा उपलब्ध केला. सोबतच त्यांनी मागच्या अडीच वर्षामध्ये जो काही विकास कामांसाठी निधी खेचून आणला त्यामध्ये प्रामुख्यानं जलजीवन मिशन सारखा एक हजार बहात्तर कोटीचा निधी असेल, उपसा जलसिंचन योजना जी की गंगापूर साठी शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणामध्ये क्रांतिकारी ठरणार आहे ती योजना असेल किंवा इतर जे काही विकास कामं असतील त्या जोरावरती त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं योग्य प्रचार यंत्रणा राबवली, प्रचार प्रसार केला आणि सोबतच प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी एक विकास पुस्तिका प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी दिली आणि प्रत्येक मतदारांच्या हातात एक छोटी पुस्तिका देऊन त्यांनी आपण केलेली कामं आणि भविष्यात करणार असलेली कामं याचं एक सटीक नियोजन केलं आणि अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी जी यंत्रणा राबवली ती खूप चांगली होती, ती खूप प्रभावीपणे ती त्या यंत्रणेनं काम केलं. या दरम्यान काही महाविकास आघाडीतील जे नारा नाराज घटक होते त्यांनी आणि त्यांचे जुने काही मित्र असतील, सहकारी असतील, त्यांनी त्यांनी ती हिरून त्यांना सोबत घेतलं आणि ही यंत्रणा त्यांनी यशस्वी राब यशस्वीरित्या राबवली.
आमदार Prashant bamb यांना अडचणीचे ठरणारे मुद्दे या निवडणुकीत काय होते असं आपल्याला वाटतं?
त्यांना अडचणीचे ठरणारे, मी जसं सांगितलं सुरुवातीला की एक पंधरा वर्षाची कुठल्याही उमेदवारासाठी एक अँटी इन्कम्बन्सी असते, ती अँटी इन्कम्बन्सी होते. काही प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये काही रस्त्यांचा जो विषय होता तो विषय असेल, प्रामुख्याने गंगापूर किंवा गल्लीबोरगाव ते देवगाव रंग रंगारी या रस्ता बऱ्याच अंशी चर्चेत राहिला होता, तो विषय असेल किंवा विरोधकांनी ही आवाज उठवला होता की पंधरा वर्षामध्ये त्यांना विकास कामं करता आली नाही, केवळ फक्त बोलतात, अशाही प्रकारचे काही मुद्दे होते. मात्र यावरती त्यांनी चांगल्या प्रकारे प्रभावी काम करून मतदारांना आकर्षित करण्याचं काम किंवा त्यांची नाराजी दूर करण्याचं काम Prashant bamb यांनी करून पुन्हा एकदा विजयश्री खेचून आणली.
महाविकास आघाडीचे उमेदवार सतीश चव्हाण यांच्या पराभवाची काय कारणं आहेत असं आपल्याला वाटतंय?
सतीश चव्हाण यांनी खरं तर खूप चांगल्या प्रकारे लढत दिली. म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाचे संतोष माने यांना बहात्तर हजार दोनशे बावीस एवढी मतं होती आणि सतीश चव्हाण यांनी जवळजवळ त्यामध्ये अठ्ठेचाळीस हजारांनी वाढ झालेली आहे. म्हणजे आपण आकडेवारी जर बघितली तर यावेळेस मागच्या वेळेस दोन लाख एक हजार एवढं मतदान झालं होतं, यावेळेस दोन लाख एकोणसत्तर हजार पाचशे एक्क्याऐंशी एवढं मतदान झालं, म्हणजे जवळजवळ अडुसष्ट हजार पाचशे मतं वाढली. त्यापैकी वाढलेल्या मतामध्ये सतीश चव्हाण यांनी अठ्ठेचाळीस हजार तीनशे अठरा एवढ्या प्रमाणामध्ये मतं घेतली आणि Prashant bamb यांना केवळ अठरा हजार तीनशे बासष्ट वाढलेल्या मतामध्ये मतं घेता आलेली आहेत. त्यामुळे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे प्रभावी यंत्रणा राबवली. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीनं कामं व्हायला पाहिजे होती नियोजनाची मतदारांना घेऊन चालण्यासाठी ती कामं झाली नाही. काही अंशी त्यांची जी यंत्रणा आहे ती छत्रपती संभाजीनगर शहरातून राबवल्यामुळे प्रचाराची यंत्रणा स्थानिक जे काही पदाधिकारी असतील त्यांच्यामध्ये नाराजी पसरली. महाविकास आघाडीतील जे नाराज घटक होते किंवा ज्यांनी त्यांच्यासाठी वरिष्ठांच्या सांगण्यावरून उमेदवारी अर्ज मागे घेतले होते त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये विश्वासात घेऊन सोबत घ्यायला पाहिजे होतं, तर तसं झालं नाही. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये ते सोबत आले म्हणून त्यांनी केवळ औपचारिकता म्हणून काम केल्याचं दिसून येतं आणि या सगळ्या घटकाचा कुठेतरी त्यांच्या पराजयामध्ये परिणाम झाल्याचं आपल्याला दिसून येतं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की शरद पवार यांची सभा जरी मतदारसंघामध्ये झाली, त्याचा मतदानामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ जरी झाली असली, परंतु ते विजयापर्यंत पोहोचू शकले नाही. दुसऱ्या दुसरी महत्वाची गोष्ट की वाळूज औद्योगिक वसाहत ही नेहमीच Prashant Bamb यांची जमेची बाजू राहिलेली आहे. त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांची झालेली सभा आणि त्यांचं शेवटच्या टप्प्यातील झालेलं नियोजन याचा दुहेरी फायदा त्यांना झाला आणि नेमकं त्याच ठिकाणी सतीश चव्हाण यांना मताधिक्य घटलेलं आहे आणि ते निर्णायक मताधिक्य होतं. असं वाटतं की तेही एक पराजयासाठी त्यांचं कारण आहे.
महाराष्ट्र राज्यात जे विधानसभेचे निकाल लागले आहेत ते आपल्याला वाटतं की अनपेक्षितपणे लागलेले आहेत असं आपल्याला वाटतं का?
नक्कीच एक्झिट पोल किंवा सत्ताधाऱ्यांनाही एवढ्या जागेंची अपेक्षा नव्हती. त्यांनी जे त्यांचं प्रिडिक्शन किंवा अंदाज व्यक्त केला होता तो एकशे साठ एकशे सत्तरच्या आसपास होता. एक्झिट पोलमध्ये देखील एकशे पन्नास एकशे साठ इथपर्यंत महायुतीला मताधिक्य किंवा जागा दाखवत होते आणि कुठेतरी काठावरती ही लढाई होईल किंवा त्रिशंकू होईल असंही वाटत असताना हा निकाल अनपेक्षित आहे. मात्र मला असं वाटतं की मागच्या सहा महिन्यामध्ये लोकसभेमध्ये महायुतीला बसलेला फटका आणि त्याच्यावर त्यांनी केलेलं काम, सरकारच्या विविध योजना, केंद्र सरकार आमच्या सोबत आहेत असं सांगून लाडकी बहीणसारखी एक चांगली लोकप्रिय योजना महिला महिलांसाठी महत्वाची ठरणारी योजना त्यांनी राबवली. सोबत असाही प्रचार केला की महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं तर ही योजना ते बंद करतील असा प्रचार केल्यामुळे यावेळेस महिलांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला मतदान दिलं असं मला वाटतं. सोबतच एक चांगलं तगडं नियोजन प्रत्येक उमेदवाराच्या मागे त्यांनी उभा केलं होतं. त्यांना आर्थिक रसद देखील मोठ्या प्रमाणामध्ये पुरवल्याचं बोललं जातं आणि तसं आपण महाराष्ट्राच्या विविध भागातील जे कल आले किंवा तिथनं जर माहिती घेतली तर त्याच्यावरनं लक्षात येतं. म्हणजे त्यांना जो फटका बसला त्यामध्ये त्यांनी काम केलं आणि त्यामुळे त्यांनी जे काम केलं त्याचा त्यांना इतक्या चांगल्या प्रमाणामध्ये फायदा झाल्याचं मला दिसून येतं.
या निवडणुकीत जरांगे पाटील फॅक्टरचा परिणाम कसा राहिला?
मुळातच जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भूमिका घेतली होती तशी भूमिका घेतली नाही आणि त्यामुळे त्यांच्या त्यांना विचारात घेतलं नाही मतदारांनी किंवा ते कुठेतरी बॅकफुटवर गेले असाही काही प्रचार केला जातो, पण मला वाटतं तसं झालेलं नाहीये. जरांगे पाटील यांनी मूळ मूळतःच तटस्थ भूमिका घेतली होती. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की तुम्हाला कोणाला पाडायचं तर पाडा, तुम्हाला कोणाला निवडून आणायचं तर निवडून आणा. त्यांनी असं कुठलंही मत कुठल्याही दोन्ही पक्षाच्या किंवा दोन्ही आघाडीच्या पारड्यात टाकलं नव्हतं किंवा त्यांनी तशी झुकतं भूमिका घेतली नव्हती महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या बाबतीमध्ये. त्यामुळे त्यांच्या फॅक्टरचा काही परिणाम झाला किंवा त्यांनी कुठला तरी मुद्दा लावून धरला म्हणून त्याचं नुकसान झालं असं म्हणता येणार नाही. त्यांनी जी तटस्थ भूमिका घेतली त्यामुळे मतदारांनीही आपल्याला जे योग्य वाटतं त्या पद्धतीनं मतदान करून आपापल्या विधानसभा क्षेत्रातील उमेदवारांना निवडून आणलं.
हे होते ज्येष्ठ पत्रकार जयेश भाऊ निरपळ. त्यांनी गंगापूर विधानसभेबरोबरच राज्यातील विधानसभेच्या निकालाविषयी आपल्या सर्व प्रश्नांना उत्तरे दिलीत. अय्यूब पटेल, Sahyadri News, Gangapur.
धन्यवाद.